नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असे अपडेट आलेले असेल. आपल्या सगळ्यांना माहितच असेल की जर लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर आता ई केवायसी कंपल्सरी केलेले आहे. जर तुम्ही ई केवायसी कंप्लीट केले असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. मात्र ज्यांनी ई केवायसी केली नाही त्यांना मात्र जे आहे येणाऱ्या काळात हप्ते बंद होणार आहेत. आता अशामध्ये अशा बऱ्याचशा महिला आहेत ज्या विधवा आहेत, त्यांचे वडील वारले आहेत. अशा लोकांसाठी कुठल्याही प्रकारचा ऑप्शन त्या वेबसाईट वरती नव्हता, त्यामुळे त्यांना अडचण येत होती आणि त्यांनी कशा प्रकारची ई केवायसी करायची याबाबत त्यांना सूचना मिळाल्या नव्हता. मात्र आता याबाबत आपल्या महिलाच्या बाल विकास महिला अधिकारी जे मंत्री आहेत आदिती तटकरे यांच्याकडून एक ऑफिशियल स्टेटमेंट आलेले आहे. जर असे काही असेल तर त्या वेबसाईटवरती थोडासा बदल करून जर विधवा असेल तर त्यांचं डिवोर्स सर्टिफिकेट म्हणजे जे आहे घटस्फोटचं जे काही सर्टिफिकेट असेल ते त्याच्यावरती अपलोड करण्याचा ऑप्शन मिळेल. तसेच जर समजा वडील वारले असेल तर त्यांचं जे आहे किंवा वडील वारले असेल किंवा पती वारलेले असेल अशा लोकांचं सुद्धा जे आहे डेथ सर्टिफिकेट म्हणजेच मृत्यूचं प्रमाणपत्र त्याच्यावरती जे आहे अपलोड करण्याचा ऑप्शन आता मिळणार आहे, जेणेकरून त्यांना सुद्धा ह्या योजनेचा लाभ घेता येईल. आता याबाबत त्यांनी माहिती दिलेली आहे, कशा प्रकारे दिलेली तुम्ही बघू शकता.
ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील म्हणजे एकल महिला असतील त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये.